नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर लय उन्हाचा कार झालाय आता, आता आलोय वाडीवरनं. तर भाऊन आणाय सांगितले ते टमाटे, टमाटे चटणी लय खावटत होती तुम्हाला. तर काही वांगे आणले ती या कालवणाला. हे बघा,
आईला जावं काय आलं आईला लय अपघात जागेला लोक
ध्यानातच नाही आणायचं. हे बघा, ही वांगे आणली ती कालवणाला. परत ही सोडा आणलाय, त्या दिवशी दहा रुपये सोडा सांगितला होता, पोट दुखते म्हणून.
काय तर
मग कशाच आहे ते
वाजली पुढे
दहा रुपयाला. हे बघा, ही कोथमिरीची पेंडी आणली एक दहा रुपयाला, ताजी आहे चांगली कोथमीर. आणि ही टमाटे आणली चाळीस रुपये किलो टमाटे इथे.
नवा
हो का, टमाटे आणले ती पाचच बसले ते, अर्धा किलो आणले ती तर. आणि ही आलं आणलंय थोडं कालवणाला.
मंजुळी मंजुळी करीत नाही काय आपण घेतली काय
आणि हे ढोबळ्या मिरच्या आणल्या ते थोड्या. हे बघा, ढोबळ्या मिरच्या आणल्या त्या पाव किलो. हे बघा, हे आणल्या त्या ढोबळ्या मिरच्या. आणि हे गवारी शेंगा थोड्याच आहेत आपल्या, तसंच दिल्या त्या बाईनं, थोड्याच राहिले ते म्हणजे घेऊन जावा एवढ्या.
आईला जावं लागा तुझ्यापासून लांब चांगलं होतं. काय
हो काय असं एवढं माळवं आणलंय बघा, कोथिंबीर, टमाटी, वांगी, ढोबळी मिरची आणि गवारीच्या शेंगा आणि आलं आणि भाऊला खायचा सोडा. त्यांनी टमाटे चटणी टमाटे चटणी लय म्हणत होतं, तर आता टमाटे चटणीच करायची थोडी थोडी टमाट्याची चटणी करू आता आपण.
काय आयो
तर टमाट्याची चटणीला आपण असं माळवं आणलं एवढं, तर टमाट्याच्या चटणीला आपण कांदा चिरावा लागेल पहिल्यांदा. चिरू कांदा,
राम राम साहेब, दुपारचं जेवण झालं का नाही? मी केला आता सकाळच्या नाश्ता, शेव मेवा खाल्ला.
कांदा चिरावा लागेल हे आता.
म्हणजे काय करणं दोन चार
नको बाबा भज्या आता नाही राहत भज्या.
मला काय मग दोन चार अयो त्याच्यात अजून जिलेबीचं दोन येड आहे, चावा नाही वाळून गेली.
त्याला आता आठवडा झाला असं आणले.
काल बुधवारी झालं या आठवडा.
किती पाव किलो तर आणली होती.
शेव चाळीस रुपये पाव किलोला मग म्हणतो मागत आहे काय ते आंब्याच्या पोळी चावत नाही ते मिक्सरमधनं काढ लसूण दोन चार शेंगदाणे दोन आंब चिरून एक एक फोड खाली कोरडी चावा नाही.
हम्म कातड निवार असतं त्याचं.
अरे मग काय करावं, चा नाही चावलं
मिक्सरमधनं काढावं लाग आणावं लागेल काढून.
मग तेच की लसूण दोन चार शेंगदाणे कोथिंबीर. चिकनवाला येतो का रे का नाही या महिन्यात
आताच कुठला येते सही झाल्यावर येईन आता. एक
येत असेल ना काय
हां एखादंच आहे आता. हे आताच कुठला येतोय तेव्हा? आता येईल दोन चार दिवसांनी पौर्णिमा पौर्णिमा झाल्यावर.
अय्यो
टमाटे चिरून घेतले ती ही टमाटे चटणी करायला. बाद झाली दोनच टमाट्याची. कांदा टाकलाय,
बाद झालं. मी तर काय संध्याकाळी खात नाही.
थोडी कोथिंबीर टाकू.
पाच बस केलं तर
करू टमाटे चटणी आता. हे बघा आता कांद्याची टमाट्याची चटणी करायला लागलोय, तर ह्याच्यात तेल वतायला लागलोय. तेल ओतून घेऊ आणि ही कांदा जे आहे ते कांदा तेलात भाजून घेऊ. लयच गरम होतं.
त्याला
ते टमाटर बी धुवून घेऊ जरा. इकडे मटकीची डाळ भिजू घातली थोडी. हे बघा ही मटकीची डाळ भिजू घातली जरा. भिजू घातली म्हणजे लगेच ही होती. कांदा भाजून घ्यायचा आधी आता.
त्याला एक नाही त्याला काढावं लागेल.
तिथलं कॅट घेते का इकडं?
हाय ह्याच्यात काढणार
तिथं आहे बाय केटली माझ्याकडं.
म्हणजे त्यात काढून येतो.
तिथलं कॅन्ड घे की त्यात त्यात काढू. ह्यात बी नाही त्यात
हाय का नाही?
नाही. तरी कांदा भाजून घ्या ठेवलाय मी, कांदा भाजून केला आहे.
हा.
हे बघा कांदा भाजून झालाय आपला. आता ह्यात ना थोडी जिरी आणि मोहरी टाकू. ह्यात चटणी मिसळली का घेऊ ह्याच्यात? ह्यात
कलर लगेच मिसळ झाली.
जिरी मोहरी घेतली, भाजून घेतली. चटणी टाकावं लागेल का नाही?
हा, चटणी चटणी आहे तुम्ही
जरा चटणी घ्यायची. आणि हे टमाटर घेतलेलं आहे. हे टमाटर हे करायचं
काळं तिखट तर नाही काय रे आता.
आहे की हे टमाटर धुलेला टाकायचं ह्याच्यात. थोडीशी हळद बी टाकायची ह्यात आणि चटणी. हे बघा ही चटणी टाकायची थोडी, थोडी हळद टाकायची, जरा मीठ टाकायचं.
आणि बघा, ही कच्ची कोथिंबीर आहे, ह्याच्यात टाकायची.
वाळून ठेवली होती.
आणि ही मटकीची डाळ आहे ना, ती रुळून टाकायची. एखाद्या वेळेस खडा फिडा असला खाली तर असते तर जरा मटकीची डाळीत खडं रुळून टाकायची जरा.
काय ते आता?
बस राहू दे, राहू दे. पाणी वाटायचं राहू दे. हे बघा, हे डाळ द्यायची टाकून आता ह्याच्यात टमाटे चटणी. बटाटे आहे कशात आहे तिथे?
ते किती ती लाल ती लाल आहे, ती लाल लाल ती वर आठवलेली.
कोणच्या लाल त्या बारक आहे काय बटाटे इकडे? येळे तिथं बाहेर घेते का जरा बटाट टाकायचं जरा, चव लागेल थोडी. थोडी जरा टमाटे बटाट टाकायचे जरा थोडं ह्याच्यात, खायला जरा चव लागेल चांगली म्हणून टाकायचे. थोड्या वेळ जरा झाकून ठेव. दे का येळी इकडं जरा पातळ चिरू म्हणजे लवकर होईल, शिजेल लगेच जरा.
हा दोन तीन दिवस अजून नका करून.
आता बटाटा थोडं चिरलेलं आहे, ह्याच्यात बटाटा टाकायचं, म्हणजे जरा चव लागेल. वापलं जरा थोडं. टमाटा, कांदा आणि बटाटा असं तीन मिक्स टाकले. टमाटा, कांदा आणि बटाटा. थोडंसं तेल होतं जरा, थोडंसं पाणी वाटायचं, लय नाही वाटायचं, लय पाणी वाटलं पाणी सुटतं लय.
आधी उकडायची, मग हे करायचं सामान, मसाला वगैरे करायचं.
जरा झाकून ठेवायचं. हे गरम झालं. हे बघा आपली कांद्याची चटणी तयार झाली आहे बघा. तर आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे. आईन भाऊ तिकडे बाहेर बसले ते. चालते, आपली कांद्याची चटणी झाली तयार, मस्त झाली आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद. कशी झाली कशी नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.